आज पाऊस पडत होता म्हणून म्हटलं चला आज वडापाव बनवूया. म्हणून मी आज बनवणार आहे वडापाव. त्यासाठी लागणारं साहित्य: 10 ते 12 हिरव्या मिरच्या घेतल्या, 7 ते 8 लसूणच्या पाकळ्या घेतल्या आणि थोडंसं आलं घेतलं आणि थोडंसं जिरं टाकून छान मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं. जास्त बारीक नाही केलं, थोडंसं बारीक केलं. चटणी जसं आपण चटणी बनवतो तसं बारीक करून घेतलं. इकडं बेसनचं पीठ तयार करायला घेतलं. बेसन टाकलं, ओवा टाकलं आणि 2 चम्मच तांदळाचं पीठ टाकलं. तांदळाचं पीठ टाकून छान पाणी टाकून मिश्रण तयार करायला घेतलं. मिश्रण तयार करून झाल्यानंतर इकडं मी बटाटे बॉईल करायला ठेवले होते. बटाटे बॉईल झाल्यानंतर मी चांगले मॅश करून घेतलं. मॅश करून झाल्यानंतर इकडे कढई ठेवली. कढई ठेवल्यानंतर त्यात तेल टाकलं. तेल टाकून त्यात मोहरी टाकली, हिंग टाकलं, कढीपत्ता टाकलं आणि हळद टाकून छान परतून घेतलं. मग ते मिश्रणचं हिरव्या मिरच्या आणि अद्रकचं लसूणचं मिश्रण होतं ते टाकलं, बटाटे टाकले, चांगलं परतून घेतलं. परतून झालं तर त्यात कोथिंबीर टाकली. कोथिंबीर अजून 5 मिनटं परतून घेतलं. नंतर मी वडे बनवायला घेतले. वडे बनवून झाल्यानंतर वडे छान बनवून झाले. नंतर ना कढई ठेवली, कढईत तेल टाकलं. तेल टाकून नंतर मग मी वडे सोडले त्यात. वडे 5 ते 10 मिनटं बारीक गॅसवर चांगलं शिजून द्यायचं. शिजून झाल्यानंतर काढून ठेवायचं. बघू शकता तुम्ही कसं वाटलं तुम्हाला माझं वडापाव.